चला तर मग आज पण आपण ना बनवूया मस्तपैकी अशी सगळीकडे फेमस झालेली रेसिपी, जी की आहे घेवर. जिथे तिथे बघावं आता हेच चालू होतं श्रावणाचं स्पेशल. म्हटलं आपण पण एकदा नक्की ट्राय करूया. तर इथे मी दोन चमचे गरम केलेलं साजूक तूप घेतलेलं आहे, एक बर्फाचा तुकडा घेतलेला आहे आणि त्यामध्ये त्याला छान असं फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर ते उरलेलं पाणी काढून टाकायचं आहे बर्फाचं आणि छानपैकी त्याला ना हाताने असं मस्तपैकी त्याला फेटून घ्यायचं आहे. छान फ्लफी झालं पाहिजे. हे बघा मस्त दिसतंय ना आणि खूप लाईट वेट क्रीमी, एकदम क्रीमी टेक्स्चर त्याचं होतं आहे. आणि काय करायचं आहे त्यामध्ये ना मैदा टाकायचा आहे. तर मी इथे अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे आणि तो दोन वेळा करून टाकलेला आहे. छान मिक्स करायचं आहे त्याला. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ टाकायचं आहे आणि मस्त असं थंडगार दूध घ्यायचं आहे अर्धी वाटी आणि ते सुद्धा त्यामध्ये थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे आणि छान असं त्याला फेटून घ्यायचं आहे पूर्ण. त्यामध्ये एकही गुठळी राहता कामा नये. छान असं फेटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर पाणीसुद्धा मी इथे थंडगार असं पाणी घेतलेलं आहे. एक वाटी पूर्ण मी पाणी घेतलेलं आहे. छान असं त्याला फेटल्यानंतर हे मिश्रण जे आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर मी एका बाउलमध्ये गाळून घेतलेलं आहे. हे बघा असलेल्या ज्या बारीक सारीक गुठळ्या असतात त्या पूर्ण त्यामध्ये निघून जातात, त्यामुळे आपल्याला त्याला गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये सात आठ थेंब लिंबाचे टाकून घ्यायचे. लिंबाचा रस त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. छान मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आणि हे जे मिश्रण आपण तयार केलं आहे ते एका बाउलमध्ये थंडगार पाणी किंवा जर पाणी नसेल तर साधं पाणी घेऊन त्यामध्ये बर्फ टाकून तुम्ही त्यात ते मिश्रण ठेवायचं आहे. आणि इथे मी पाक तयार करते. तर त्यासाठी जेवढी आपण साखर घेतली तेवढंच पाणी घ्यायचं आहे आणि मस्त असा पाक आपला तयार करून घ्यायचा आहे. त्याला एक तारी वगैरे करण्याची काही आवश्यकता नसते. जितकी साखर आहे तितकं फक्त आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि थोडी उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे साखर पूर्ण त्यामध्ये वितळली पाहिजे असं. त्यानंतर इथे मी पातेल्यामध्ये घेवर बनवणार आहे. तर इथे त्यामध्ये मी अर्ध्याच्या थोडं वरती तेल घेतलेलं आहे, अर्ध्या पातेल्याच्या, आणि थोडं थोडं जे बॅटर आपण तयार केलं आहे ते थोडं थोडं टाकून हे घेवर आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. जोपर्यंत ते बबल पूर्ण असे गायब होत नाही, हे बघा अशा पद्धतीचं, तोपर्यंत आपल्याला दुसरं बॅटर टाकायचं नाही आहे. अगदी एक एक चमचाभर, जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना तशा पद्धतीने थोडं थोडं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जर मोठ्या चमच्याने जरी टाकलं तरी थोडं थोडंच टाकायचं आहे आपल्याला. आणि मस्त असे घेवर इथे तयार होतात. कारण की मी घेतलेलं आहे छोटं पातेलं म्हणून हे बघा असं झाला प्रॉब्लेम. थोडा थोडंच बनवायचं होतं म्हणून मी छोटं पातेलं घेतलं, पण थोडं सांभाळूनच हे करावं लागतं आहे.
त्यानंतर मस्तपैकी इथे रबडी बनवण्यासाठी मी घेतलेला आहे एक वाटी दूध, त्यामध्ये थोडासा मी खवा टाकला होता. तर त्यानंतर त्यामध्ये टाकलेला आहे एक पाऊच मिल्क पावडर, दहा रुपयावालं जे मिळतं ते, एक चमचा साखर. छान मेल्ट करून घ्यायचे, वितळून घ्यायचे, त्याला सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि ही बघा आपली जी रबडी आहे ती मस्त अशी घट्ट तयार होते. त्यानंतर काय करायचं आपल्याला, जो आपण पाक तयार केला तो त्या घेवरवरती व्यवस्थित असा सगळीकडून टाकून घ्यायचा आहे. फार जास्त पण नाही टाकायचं आहे, एक एक दोन दोन चमचा आपण सगळ्या याच्यावरती टाकून घ्यायचा. आता तुम्ही किती क याच्याने बनवता त्यावर ते डिपेंड करते. तर इथे मी सगळ्या याच्यावरती पाक टाकून घेतला आहे. त्यानंतर टाकून घेऊया आपण रबडी. सगळीकडे अशी व्यवस्थित मस्त पसरवून घ्यायची आहे. तर हे ना खायला खरंच खूपच छान लागतात, टेस्टी तर लागतातच, रबडीमुळे तर खूपच अप्रतिम त्याला चव येते. फक्त मला ना का नाही आवडलं ते ना थोडंसं असं तेलकट असतं प्रमाण त्याचं, त्याला थोडा वेळ ठेवतात ते तेल त्यातलं पूर्ण निघण्यासाठी. मी इथे लगेचच्या लगेच बनवलं आहे म्हणून मला बहुतेक तसं वाटलं असेल, पण खायला खरंच खूप छान होतं ते. त्यावरती पिस्ता वगैरे टाकून मस्त टेस्टी असे घेवर तयार झाले होते. तर एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, छान तर लागतेच. चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.